Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मी एक बीट घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे, त्याला मी बॉईल करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बटाटा व्यवस्थित बॉईल झालेला होता, पण बीट व्यवस्थित बॉईल झालेलं नव्हतं, म्हणून मी त्याला मिक्सरमधून त्याची प्युरी करून घेणार आहे. म्हणजे जास्त कच्चं नव्हतं, पण बटाटा आपला हा लवकर वाफला जातो, बीटमधून थोडंसं कठीण असतं म्हणून त्याला वेळ लागतो बॉईल व्हायसाठी. आणि माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, मला दक्षूला टिफिनसाठी मला बनवायचं होतं. त्याच्यानंतर मग मी बीटची प्युरी करून घेतलेली आहे आणि ताटामध्ये साईडला मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. खूप सोपी, सरळ आणि युनिक अशी ही रेसिपी आहे. जे लोक डाएट फॉलो करत असतील आणि जे लोक ऑइली वगैरे खायचं अवॉइड करत असतील आणि मुलांना टिफिनसाठी तुम्ही अशी ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. खूप हेल्दी आहे आणि कच्चं बीट खायला मुलं कंटाळा करतात, म्हणून तुम्ही त्याला असं काही बनवून द्या, ते आवडीने खातील. दक्षनेसुद्धा खूप आवडीने खाल्लेला आहे आणि खरंच मी त्याला असंच काहीतरी नवीन बनवून देते म्हणून तो आवडीने खातो. आणि याच्या तुम्ही पुरीसुद्धा तळू शकतात, खूप छान लागतात. तर इथं मी आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ एक वाटीसारखं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा मसाला टाकलेला आहे, कारण की जास्त तिखट नको व्हायला, दक्षूला टिफिनमध्ये द्यायचं होतं म्हणून. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने डो रेडी झालेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की याच्यात पाणी म्हणजे पाण्याची सुद्धा गरज नाही. मी पाणी याच्यात ॲडच केलेलं नाही, नुसता असाच मी डो रेडी केलेला आहे. त्याच्यानंतर मग मी आता छोटे छोटे गोळे करून आपल्या पोळ्या जसा लाटतो तशा पद्धतीने मी लाटून घेणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की लाटताना थोडंसं हलक्या हाताने लाटा. जर तुम्ही जास्त पोळ्यांसारखं पटपट लाटायला गेले तर ते मधून तुटू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे आणि बटाटा टाकल्यामुळे खूप सॉफ्ट झालेले आहेत ते आणि खायला पण खूप छान लागत होते. दक्षला मी 4 दिलेले होते छोटे छोटे आणि मी माझ्यासाठी 2 का 3 घरी ठेवलेले होते खायसाठी मला. तर बघा, सकाळी त्यांचा टिफिन वगैरे काही नसतो, म्हणून मग मी अशाच काही युनिक रेसिपी तुमच्यासोबत पण मला शेअर करायच्या असतात, तर मी असंच काही नवीन नवीन ट्राय करत असते. ही यूट्यूब वगैरे कुठेही मी पाहिलेलं नाही, ही माझी रेसिपी आहे. पर्सनली मी तुम्हाला सांगते की मला असं नवीन नवीन ट्राय करायला खूप आवडतं आणि सक्सेस झालं तर ती रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. तर ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा आणि कशी झालेली आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन रेसिपी आणि नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि महाशिवरात्रीचं जे लाईव्ह होतं त्याच्यामध्ये सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केल्या आणि नवीन रेसिपीसुद्धा सांगितलेल्या आहेत. त्या रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एक दादा आहेत, तर त्यांनी पण मला एक रेसिपी सांगितली आहे, ती पण मी एक वेळा नक्की ट्राय करणार आहे कशी होते म्हणून. आणि दक्षचा टिफिनसुद्धा इथं रेडी झालेला होता, बघू शकता तुम्ही. आणि मी त्याला 4 असे छोटे छोटे पराठे दिलेले आहेत आणि त्याला मी असे तुकडे करून देते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि असेच नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.